नमस्कार मित्रांनो, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर या ठिकाणी मुलांचा खेळ सुरू झालेला आहे. हे कॅरम खेळत आहेत दोघंजण आणि ही जी आहे ती उत्कर्षची फ्रेंड आहे, तिचं नाव आहे श्रुती. आणि तितक्यात कोणीतरी आलं आणि ज्यावेळेस मी दरवाजा उघडवून पाहिलं तर त्या ठिकाणी खुशीची फ्रेंड आली होती, श्राऊ. आणि ही खुशीची खूप बेस्ट फ्रेंड आहे. आणि मग तिने लगेच या दोघांकडे गेली आणि हे दोघंजण खेळत होते ते पाहून तिला पण खेळावंसं वाटत होतं. आणि तिनं आली होती खुशीसोबत खेळायला, परंतु खुशी झोपली होती आणि मी तिला उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण तिला उठायचं नव्हतं आणि तिनं आणखीन झोपी गेली. आणि मग आता श्राऊ कोणासोबत खेळणार हा प्रश्न पडला. मग तितक्यात तिनं श्राऊ त्या दोघांपाशीच बसली आणि त्यांचा खेळ पाहू लागली. आणि मग तिनं असं म्हटलं, मी तिला म्हटलं की चल आपण खुशीला उठवूया, तर तिनं पण म्हटली हो चला आपण खुशीला उठवूयात. मग तिनं गेली खुशीकडे, हे बघा. आणि खुशीनं तिचा आवाज ऐकला की खुशी उठून बसली. मी ज्यावेळेस उठवत होते त्यावेळेस नाही उठली तिनं. हे बघा त्या दोघीजणी किती हसतायत, निखळ मैत्री दोघींची आणि खूप बेस्ट फ्रेंड आहेत त्या दोघीजणी. आणि त्या दोघींना एकमेकींसोबत इतकं खेळायला आवडतं की खूप कंटिन्यू त्यांनी दिवस दिवस पण खेळू शकतात दोघीजणी. आणि मग खुशीच्या आणि त्या दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. आणि मग खुशीनं AC चालू होता, AC बंद केला, फॅन बंद केला. हे बघा रिमोट घेऊन चालू आहे तिचं. आणि तिला खूप चांगली सवय आहे, तिनं ज्यावेळेस झोपून बाहेर येते त्यावेळेस AC असेल, फॅन असेल, पूर्ण लाईट असेल बंद करूनच मग बाहेर येते तिनं. हुशार आहे खुशी. आणि त्या दोघींचा हे बघा लगेच ह्या दोघींचा इथं सोफ्यावर खेळ सुरू झाला. हे बघा त्यांची बेबी आहेत म्हणे ही. आणि मग या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित अरेंज केलं त्यांच्या डॉल आणि त्या दोघीजणी त्या डॉलसोबत खेळू लागल्या. हे बघा किती छान आहेत, त्यांच्यासारखेच आहेत. आणि मग थोडीशी भूक लागली होती सर्वांनाच, मग या ठिकाणी मी थोडासा सुशीला बनवला. आणि मग अशा प्रकारे मी सुशीला करून घेतला. मुलांना खेळून भूक लागली होती. एका पूर्ण 4 प्लेटमध्ये काढून घेतला तो. उत्कर्षला खूप आवडला, श्रुतीलाही सुशीला खूप आवडला. आणि त्यांचं खाऊन झाल्यानंतर मग ते संध्याकाळी बाहेर पडले खेळायला, पण त्यावेळेस थोडासा अंधार झाला होता. उत्कर्ष या ठिकाणी सायकल खेळत होता. अंधार पडला होता पण नाही, त्यांना खेळायचंच होतं. कॅरम खेळून बोर झालं होतं त्यांना. या ठिकाणी खुशी आणि श्राव पण आहेत, थोडं दिसत आहेत अंधारामध्ये, हे बघा. आणि या ठिकाणी आणखीन एक फ्रेंड आली होती उत्कर्षची आणि श्रुतीची, रामेश्वरी. आणि ते बारीबारीने सायकल खेळत होते. पहिला एकाचा टर्न, परत नंतर दुसऱ्याचा, असं ते सायकल खेळत होते. सायकल खेळून झाल्यानंतर खुशीचा बाहेर अंधार पडला असल्यामुळे त्या दोघीजणी नंतर मग पार्किंगमध्ये खेळू लागल्या. हे बघा कसं फुगडी खेळतायत बघा. आणि त्या दोघींना अजिबात कंटाळा येत नाही खेळायचा, कंटिन्यू खेळतात त्या दोघीजणी. हे बघा किती छान. यांच्याकडे पाहिलं की आपलं लहानपण आठवतं आपल्याला. खेळून खेळून आता थकल्यात पूर्ण. मग आता अंधार पडला होता आणि त्या दोघीजणी बाय करून घरी जात होत्या. चला तर सर्व.